अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सरचिटणीस प्रियंका गांधींचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांना निवडून देण्याचे आव्हान. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 11 मे 2024 रोजी शनिवारी नंदुरबार येथे अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी या धुळ्यात आले असताना त्यांनी धुळे लोकसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन या प्रसंगी केले. तर ज्यात प्रामुख्याने सेवा आणि समर्पण भावनेतून जनतेसाठी काम करणाऱ्या इंडिया आघाडीचे सरकार सत्तेवर आणण्यासाठी धुळे लोकसभेतील इंडिया आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना विजयी करावे असे आवाहन अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी केले. नंदुरबार येथील प्रचार सभा आटोपून आल्यानंतर त्यांनी गोंदूर विमानतळ येथून परतत असताना आवाहन केले. दरम्यान प्रियंका गांधी यांचे स्वागत आमदार कुणालभाऊ पाटील आणि त्यांच्या पत्नी सौ अश्विनीताई कुणाल पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार स्वागत केले. यावेळी प्रियंका गांधी यांनी लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचा अहवाल जाणून घेतला. त्यांनी यावेळी सांगितले की जनतेच्या हितासाठी काम करणाऱ्या इंडिया आघाडीचे सरकार स्थापन झाले पाहिजे. इंडिया आघाडीतील नेते, पदाधिकारी, निवडणुकीतील उमेदवार सेवा आणि समर्पण भावनेने काम करीत आहेत. त्यामुळे धुळे लोकसभेत डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना बहुमताने विजयी करावे असे आवाहन या प्रसंगी केले. तर या प्रसंगी या ठिकाणी आमदार कुणाल पाटील यांच्यासह जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, शहराध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे, महाराष्ट्र काँग्रेस सरचिटणीस युवराज आबा करंकाड, महिला काँग्रेस अध्यक्ष गायत्री जयस्वाल, उमेदवार प्रतिनिधी डॉक्टर मयुरी बच्छाव, धुळे तालुका काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर दरबारसिंग गिरासे, नाशिक जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष स्वप्नील पाटील, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश गर्दे, युवक काँग्रेस प्रदेश सचिव राहुल माणिक, बापू खैरनार, विजय चिंचोले, डॉक्टर ममताताई पाटील, डॉक्टर शैलेंद्र पाटील, बानुबाई सिरसाट, भावना गिरासे, दीपक अहिरे, भैया चौधरी, राजेंद्र देवरे, प्रकाश पाटील, प्रमोद सिसोदे, आलोक रघुवंशी, नरेंद्र पाटील, प्रशांत पदमोर, छाया पवार, तुषार गर्दे आदी सर्व या ठिकाणी उपस्थित होते.
मैं आपसे अपील करती हूँ कि डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव को आप भारी बहुमत से जिताएं, ताकि एक देश में एक ऐसी सरकार आए जो आपके लिए काम करे और जिसके नेता सेवा और समर्पण के आधार पर आपके लिए एक अच्छी मजबूत सरकार बनाए। धन्यवाद।
Thank you so much, ma'am.